नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे शुक्रवार.
आंघोळ केली का?
हां नाही, आंघोळ नाही केली, त्याला आंघोळ घालायची आहे म्हणून तर त्याला म्हणलं पाणी काढतीये.
आंघोळ त्याने केली नाही?
तर आज आहे शुक्रवार आणि विरांशला आहे आज सुट्टी. तर विरांशनी माझ्या मागे विरांश लागला की चल आजी तुझ्या घरी, चल आजी तुझ्या घरी, म्हणून विरांशला मी इकडं आणलेले आहे माझ्या घरी. आणि पाणी काढते त्याला आंघोळीला, विरांशला आंघोळ घालतीये. ते पहा इकडे बाथरूममध्ये आली गिझर लावलेला आहे. तर म्हटलं गरम पाणी काढते आणि विरांशला आंघोळ घालते. नीना आंघोळ करायची ना तुला? पडशील तिकडे.
काय गं पडशील बा?
कसं बसतं बघा ना ते, नीट नीट बस. आणि इकडे हे बघा मावशी काल आलेले नव्हत्या, आज आलेत मावशी. मावशींना नाही बरं. मावशीने विचारलं का तू बरं आहे का? विचारलं का?
बरं नाही बाबा, आजारी आहे.
काय झालं विचार, विचार काय झालं म्हणून?
कामीन झाली.
डॉक्टरांकडे जाऊन आले का म्हणून?
डॉक्टरकडे जाऊन आले का?
डॉक्टर जाऊन आले बाळा.
टुच्चू घेतलं का?
तू घेतलं का?
घेतलं.
नीट बस, नीट बस, नीट बस.
मी दिसत
का नीट बसून.
<laughs> कसं विचारतं विरांश, कसं विचारतं आजीला बघ.
आऊट आऊट.
हां हां, आता स्वच्छ स्वच्छ व्हायचं आपल्याला, क्लीन करायचे सगळं, टीथ क्लीन करायचे, विरांशचं सगळं क्लीन करायचे. आता मला आंघोळ घालायची बाळाला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. कालचा बघा व्हिडिओ पूर्ण झाला, अर्धवट झाला होता. विरांशला इकडे घेऊन आली होती. तर आज आहे बघा शनिवार, म्हणजे चला कालचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आता सकाळची 8:45ची वेळ आहे. फ्लावर इकडं मी गरम पाण्यामध्ये मीठ आणि गरम पाणी उकळायला ठेवला होता, उकळून घेतो थोडे. आणि पोळ्या झाल्यात माझ्या सकाळच्या टिफिनची तयारी, नाश्ता आता करायचा आहे. तर नाश्त्याला करणार आहे सासूबाईंना मॅगी. चला आता मॅगी काढते आणि आता भाजी बघते. पहिला नाश्ता करते, कांदा टमॅटो चिरते असं. नाहीतर मॅगी मी काय करत असते, हे विरांश असले की सिम्पल मॅगी केली ती परवाच्या दिवशी. हे बघा, तर आज करणार आहे मसाल्याची मॅगी, म्हणजे कांदा टमॅटो घालून फोडणी घालून करणार आहे.
आणि काल काय झालं, विरांशला इकडं आणलं, इकडं आणल्यानंतर आंघोळ बिंघोळ घातली त्याला, त्याची आंघोळ झाली सगळं, आणि तो किरकिर करायला लागला. मग त्याला पुन्हा घरी नेलं आणि मग काय कालचा व्हिडिओ मग अपूर्णच राहिला. मग त्याचं खाणं झोप, काल काय व्हिडिओ कंटिन्यू करता नाही आला. सो आता मी करते. हे पहा इकडे फ्लावर गरम पाण्यातनं मीठ घालून उकडून काढलेली आहे, आता काढते आहे. आणि बघा नाश्त्याला काय करावं हा रोजचा प्रश्न असतो, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या. आज म्हटलं चला मॅगी करावी, कालच पोहे झाले होते, आज मॅगी करावी म्हटलं तर मिस्टरांना मॅगी आवडत नाही आणि सासूबाईंना तर मॅगी एवढी आवडती भयंकर, कधीही दिलं तरी त्यांनाही म्हणणार नाहीत. मग डोक्यात विचार आला आपण आता असं करूया, सासूबाईंना मॅगी करूया आणि मिस्टरांना मग पोळी भाजी खातील ते. फ्लावरची रसभाजी आहे, नाहीतर चटणी पोळी खातो म्हणलेत. तर त्याप्रमाणे मी आता म्हटलं चला कांदा टमॅटो पहिला चिरून घ्यावा, म्हणून मी कांदा टमॅटो चिरून घेते. चिरून घेतला कांदा टमॅटो. आणि कारण का मिस्टरांची अजून आंघोळ व्हायची होती. त्यांचं कसं असतं की आंघोळीला गेल्यानंतर आंघोळीनं बाहेर आल्यानंतरच मग ते नाश्ता करतात, आंघोळीच्या आधी नाश्ता करत नाहीत ते. त्याच्यामुळे म्हटलं पहिला सासूबाईंचं कसं बीपीच्या गोळ्या असतात म्हणून पहिला नेहमीच रोजचंच आहे माझं, पहिला सासूबाईंना नाश्ता असतो मग ह्यांना असतो, त्याप्रमाणे. आणि आज आहे शनिवार, त्याच्यामुळे मला काही रसिकाकडे जायची घाई नाही आहे, म्हणून म्हटलं पहिला सासूबाईंसाठी नाश्ता करूया. हे बघा चला इकडं कढईमधलं पाणी थोडंसं निथळून घेऊ म्हटलं, आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल फोडणीसाठी. पहिला फोडणी करून घेत. मी नेहमी अशी मसाला मॅगीच करत असायची, पण विरांशसाठी त्याला खोकला सर्दी होती मध्यंतरी, त्याच्यामुळे मी सिम्पलशी मॅगी करून बघूया म्हणून त्यावेळेस मॅगी केली होती साधी, तर ती खूप छान लागली तशीच. पण म्हणलं आज करूया आपण फोडणी घालून मॅगी. तर पहिला तेल टाकलेलं आहे, आता मी जिरे मोहरी त्याच्यामध्ये टाकून कांदा टमॅटो चिरलेला त्यात टाकणार आहे. आणि मला बनवायचं होतं बघा अजून फ्लावरची भाजी यांच्या टिफिनसाठी, आणि झटकीपट होणार ही मॅगी म्हटलं तरीसुद्धा काय 2 मिनिट्समध्ये 2 मिनिटामध्ये होत नाही मॅगी, मॅगीला वेळ लागतोच आहे, कारण का फोडणी त्याच्यामध्ये कांदा टमॅटो परतायचं, पुन्हा पाणी टाकली ते पाणी उकळू द्यायचं, मग ती मॅगी तयार होणार.
इकडे बघा कांदा बिंदा सगळं परतून झालेलं आहे आणि आता त्यामध्ये पाणी टाकून फक्त नूडल्स टाकायचे. तोपर्यंत आमच्या सासूबाईंना लागलेली असते भूक आणि त्या झोपलेल्या आहेत वाट बघून नाश्त्याची. तर इकडे कांदा परतलेला आहे. हे बघा इकडे पाणी उकळते मॅगीचं. तर मॅगी नूडल्स टाकते हे मॅगी. चला आज अशी बनवली आहे मसाला मॅगी, म्हणजे कांदा टोमॅटो घालून. हे पहा इकडे तयार झालेली आहे सुपी सुपी मॅगी. सुपी म्हणजे रस रस अंगापुरता रस. सासूबाईंना मॅगी फार आवडते, त्याच्यामुळे आता त्यांना देते नाश्त्याला. चला या सगळेजण मॅगी खायला.
कधीही आम्ही घेणार नाही असं करत आहे वक्तव्य अशा अर्थाचं वक्तव्य आहे. तडजोड कलानगरमध्ये कशी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. साधारण 10.
गरम आहे, किती गरम खायला लागलेत बघा सासूबाई. तेव्हा ठसका लागला, फुंकत नाहीत. त्यांना मॅगी खूप आवडते सासूबाईंना. एवढी गरम मॅगी आहे पण फुंकत न फुंकता खाते, ठसका लागतो. चला आता मी हे फ्लावरची भाजीचे फ्लावर भाजी करणार आहे. उकडून घेतलेला आहे. हे बघा कांदा हे कांदा नाही, खोबरं, टमॅटो आणि आता आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमधनं काढतीये आणि बनवते बघा फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजी आमच्यात ना ह्यांना आवडत नाही, सासूबाईंना आवडत नाही. आता भाजी तेवढीच एकच राहिलेली आहे, तर त्याचं जरा चमचमीत केली म्हणजे खातील. ह्यांना टिफिनला द्यायची आहे. चला तर मग मी बनवते फ्लावरची भाजी. हे बघा इकडं फ्लावरची भाजी मी बनवते. कुकरमध्ये टाकलेली आहे, मसाला तयार करून घेतला आहे. खोबरं, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, जिरे, मोहरी, तिखट, मीठ, हळद सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता छानपैकी जरा परतू देते, जरा तेल सुटेपर्यंत परतते.
हे बघा अशी मस्तपैकी भाजी केलेली आहे. तिखट पण घातलं होतं, पण कलर पण किती छान आलाय बघा. त्याला आवडती का नाही कोणास ठाऊक ह्यांना आणि सासूबाईंना. चला नाही आवडलं तर बघू आता ह्या रंगावरनं तर ते खातील असं वाटतं. चला इकडं कोशिंबीर पण केली काकडीची मी, हे पहा. आणि त्याला फोडणी द्यायची, बघा फोडणी देते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.